नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण नाश्त्याला किती छान अशी recipe बनवलेली आहे. तर ही recipe कशी बनवली आपण पुढं व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ही अशी recipe आहे का लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना खूप आवडेल आणि करायला पण खूप सोपी आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. अशी मस्त खूपच छान पटकन recipeला सुरुवात करूया. हे बघा, आपण एक वाटी पोहे घेतलेले आहे. आता हे पोहे आपल्याला आहे ना चांगले स्वच्छ धुवून आणि भिजून घ्यायचे. पाणी टाकायचं, असं असं हे सगळं पाणी काढून टाकायचं. आता हे 5-10 मिनटं भिजू देऊ पोहे. हे बघा, त्याच वाटीनं अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता त्या रव्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला फ्रेश दही टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याला दोन्हीला बी आपल्याला 10-10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपण तोपर्यंत एक चटणी बनवून घेऊ. अर्धे वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे मी, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 2 चमचे इथं फुटाण्याची डाळ टाकून घेत आहे मी, 2-3 कढीपत्त्याची पानं, थोडेसे जिरे. पाणी टाकून आता आपल्याला याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीनं आपली चटणी तयार आहे. आता आपण काढून घेऊ. आता या चटणीमध्ये ना 2 चमचे दही टाकून घ्यायचं, म्हणजे चटणी ना अशी मस्त चटपटीत बनवून तयार होती. हे बघा, चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. आता आपण या चटणीला एक तडका बी देणार आहोत, पण आता एकदा हे दही चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं, मग नंतर तडका देऊ आपण. हे बघा, एक तडक्या पॅनमध्ये ना अर्धा चमचा तेल टाकलेला आहे मी. 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी चांगली तडतडली का गॅस बंद करून टाकायचा. थोडासा हिंग टाकायचा, 2 लाल मिरच्या टाकायच्या. आता हे तडका आहे ना आपल्याला याच्यात टाकून द्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपली चटणी बनवून तयार आहे. बघा, आपले पोहे मस्त भिजलेले आहे. आता आपण हे मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ. हे जे रव्याचं मिश्रण तयार केलं होतं हे पण याच्यात टाकून घेऊ. कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं चवीनुसार. आता याला सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आणि याचा एक डो तयार करायचा आहे आपल्याला. असं हाताना, पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे.
असं चांगलं हातानं. हे बघा, अशा पद्धतीनं डो तयार झालेला आहे आपला. हे बघा, असं छोटे छोटे गोळे तयार करायचे आपल्याला असे दाबून. हे बघा, अशा पद्धतीनं गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. अशाच पद्धतीनं आपण सगळे करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीनं आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहे. हे बघा, एका कढाईमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलं होतं आणि त्या कढाईवर अशी चाळणी ठेवून घ्यायची, फीड बसन अशी. चाळणीला आहे ना तेल लावून घ्यायचं. चाळणीमध्ये असे गोळे ठेवून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आता सगळे गोळे ठेवून घेतलेले आहे. आता आपल्याला झाकण ठेवून एक 10 मिनटं हे उकडून घ्यायचे. हे बघा, 10 मिनटं झालेले आहे. वाफळलेले का नाही चेक करायचे. हे बघा, असं काटा चमचा घ्यायचा, असा क्लीन जरा निघाला ना तर समजून घ्यायचं चांगले वाफळलेले आहे. कमी गॅसवर 10 मिनटं वाफळून घेतलेले आहे आपण. गॅस बंद करूया आता. 5 मिनटं थंड होऊन देऊ, नंतर फोडणी करू आपण याची. हे बघा, इथं एक पॅन ठेवून घेतलं, अर्धा चमचा तेल टाकलं, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे, 2-3 कढीपत्त्याचे पानं असे बारीक कट करून घेतले ते टाकायचे. हे बघा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, कोथिंबीर टाकली थोडीशी, परतून घ्यायचं चांगलं. आता हे थंड झालेले गोळे आपले त्यात टाकून द्यायचे. याला परतून घ्यायचं 1-2 मिनटं. बघा, आपले बॉल मस्त परतले गेलेले आहे. जास्त नाही परतायचे, 1-2 मिनटंच परतून घ्यायचे. आणि असं परतून घेतल्याच्या नंतर आहे ना खूपच टेस्ट वाढत त्याची. आता गॅस बंद करू आपण. बघा, आपली recipe इथं बनवून तयार झालेली आहे. नक्कीच ट्राय करून बघा, कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर पण करायला विसरू नका. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.